नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त पौष्टिक असा तुम्ही आत्तापर्यंत कधीच बनवला नसेल असा नाश्ता बनवतोय. हा पदार्थ तुम्ही सकाळच्या नाश्त्याला तसेच दुपारच्या जेवणामध्ये बनवू शकता आणि रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. त्यासाठी इथे परातीमध्ये मी 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातलं की ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ मळून घ्यायचं. पीठ थोडंसं सैलसरच मळून घ्यायचं आहे, जास्त घट्टसर किंवा मध्यम घट्टसर सुद्धा मळायचं नाही. त्यामुळे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्या. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ मळून घेतलंय. आता हे मळून घेतलेलं पीठ एखाद्या रुमालाने किंवा झाकणीने सुद्धा झाकून घेऊ शकता आणि हे पीठ 10 ते 15 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. पीठ भिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे एक खलबत्ता घेतलाय. आता त्यामध्ये इथे मी 4 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा पद्धतीने तोडून घालायच्या. त्यासोबतच अर्धा चमचा यामध्ये धणे घालायचे आणि आता हे सर्व मध्यम जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. या ठिकाणी मी ज्या लाल सुक्या मिरच्या वापरल्या आहेत त्या कमी तिखट आहेत. तुम्ही जर जास्त तिखट असणाऱ्या घेतल्यात तर फक्त 2 लाल सुक्या मिरच्या या ठिकाणी घ्यायच्या आहेत. तर इथे लाल सुकी मिरची आणि धणे जाडसर असे मी कुटून घेतले आहेत. अशा पद्धतीनेच हे जाडसर कुटून घ्यायचे आहेत. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी अर्धा कोबी घेतलाय. त्याचसोबत इथे मी आता खिसणी घेतली आहे. आता या खिसणीने हा कोबी बारीक असा खिसून घ्यायचा. जर तुमच्याजवळ खिसणी नसेल किंवा तुम्हाला खिसायचा नसेल तर हा कोबी तुम्ही एकदम बारीक चिरून घेऊ शकता किंवा मोठा चिरून मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण बारीक असा हा कोबी आपल्याला खिसून घ्यायचा आहे. खिसायचा नसेल तर मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर इथे मी जो अर्धा कोबी घेतला होता तो पूर्ण खिसून घेतलाय. तुम्ही बघू शकता पूर्ण बारीक असा हा कोबी खिसला गेलाय. आता हा खिसून घेतलेला कोबी तुम्ही धुवून घेऊ शकता, पण मी जेव्हा कोबी चिरून घेतला होता तेव्हाच धुवून घेतला होता, त्यामुळे आत्ता धुणार नाहीये. आता या कोबीमध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता त्यामध्ये इथे मी एक कॉटनचा रुमाल घेतलाय, तो ठेवायचा आणि आता या रुमालावरती आपण जो खिसून घेतलेला कोबी आहे तो काढून घ्यायचा. तुम्ही या कोबीतील पाणी हाताने सुद्धा पिळून काढू शकता, पण या अशा पद्धतीने एखाद्या कॉटनच्या रुमालामध्ये किंवा कपड्यामध्ये हा किसलेला कोबी काढायचा आणि पिळून घ्यायचा. म्हणजे यामध्ये जेवढं पाणी आहे ते पूर्णपणे निघून जातं. कोबी ही पूर्णपणे ड्राय होतो, त्यामध्ये थोडंही पाणी शिल्लक राहत नाही. तर इथे मी व्हिडिओत दाखवतेय त्याप्रमाणे हाताने हा रुमाल फिरवायचा आणि यामध्ये जे काही पाणी आहे ते सर्व हाताने जोर देऊन पिळून काढायचं.
तर इथे कोबीतील सर्व पाणी मी हाताने जोर देऊन व्यवस्थित पिळून घेतलं आहे आणि हे कोबी पिळल्यानंतर जे पाणी निघाले ते तुम्ही कणिक मळण्यासाठी वापरू शकता. मी आधीच पीठ मळून घेतलं होतं त्यामुळे मी वापरणार नाहीये. या पाण्याने जर तुम्ही कणिक मळून घेतली तर या पदार्थाची चव दुप्पट वाढते आणि चवीलाही हा पदार्थ एकदम मस्त लागतो. त्यानंतर इथे मी एक दुसरा मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता यामध्ये जो कोबी आपण त्यातील सर्व पाणी पिळून काढलं होतं तो या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचा. मिक्सिंग बाउलमध्ये कोबी काढल्यानंतर तुम्ही बघू शकता कोबीमध्ये थोडंही पाणी शिल्लक नाही आहे आणि कोबी पूर्णपणे आणि एकदम ड्राय झाला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता माझ्या हाताला सुद्धा थोडंही पाणी लागत नाही आहे. आता हा कोबी हाताने अशा पद्धतीने पूर्ण मोकळा करून घ्यायचा. कोबी हाताने मोकळा करून घेतला की आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. तर सुरुवातीला सर्वात आधी आपण जो खलबत्त्यामध्ये धणे आणि लाल सुक्या मिरचीचा मसाला तयार करून घेतला होता तो मसाला 1 चमचा घालायचा. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर 1-1.5 चमचा मसाला इथे तुम्ही घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडरसुद्धा तिखटाला कमी आहे. तुम्ही हा पदार्थ मुलांसाठी बनवत असाल तर लाल मिरची पावडर स्किप केली तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा धणे पावडर घालायची, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि हा पदार्थ चवीला छान चटपटीत व्हावा म्हणून यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही थोडासा चाट मसाला घालू शकता, पण लिंबाचा रस बिलकुल घालायचा नाही. त्यानंतर अर्धा चमचा बडीशेप घालायची, 1 चमचा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आलं लसणाची पेस्ट घालायची. त्याचसोबत इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो बारीक चिरलेला कांदाही यामध्ये घालायचा आणि त्यासोबतच खूप सारी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य हातानेच एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण यामध्ये जे काही मसाले घातले आहेत ते सर्व या कोबीमध्ये छान एकसारखे मिक्स होतील आणि एकजीवही होतील. तुम्हाला जर कांदा घालायचा नसेल तर यामध्ये तुम्ही कांदा देखील स्किप करू शकता, नाही घातला तरी चालेल. तर इथे सर्व साहित्य मी हाताने छान एकसारखं मिक्स करून घेतले, एकजीव करून घेतले. तुम्ही या ठिकाणी हे मिश्रण थोडंसं खाऊन मीठ चेक करू शकता, जर कमी असेल तर या ठिकाणी वाढवून पुन्हा मिक्स करू शकता. तर इथे आपलं स्टफिंग तयार झालंय. त्याचसोबत इथे तुम्ही बघू शकता पीठही एकदम मस्त भिजले. फक्त 10 ते 15 मिनटं म्हणजे स्टफिंग तयार करून होईपर्यंतच हे पीठ मी भिजवून घेतलं होतं, त्यापेक्षा जास्त भिजवलं नाहीये. आता हे पीठ एक मिनिटभर अशा पद्धतीनेच मळून घ्यायचं. पीठ एक मिनिटभर मळून घेतलं की आता आपण याचे पराठे बनवून घेऊयात. तर त्यासोबतच इथे मी थोडंसं कोरडं पीठ देखील घेतलंय. आता कोरडं पीठ थोडंसं हाताला लावायचं आणि आपण चपातीसाठी बनवतो तसा मळलेल्या पिठाचा चपातीसाठी बनवतो तेवढा गोळा बनवून घ्यायचा.
तर इथे मी तुम्हाला दोन पद्धतीने स्टफिंग भरून पराठे कसे लाटायचे ते दाखवणार आहेत. जर त्या पद्धतीने तुम्ही हे पराठे बनवून घेतले तर तुमचे पराठे अजिबात फुटणार नाहीत आणि तुटणारसुद्धा नाहीत आणि स्टफिंगही अगदी आतपर्यंत पराठ्यामध्ये पसरेल. तर इथे मी जो गोळा तयार करून घेतला होता तो कोरड्या पिठामध्ये घोळून घेतलाय. त्यानंतर याची आपण जशी पुरी लाटून घेतो तेवढ्या आकाराची मध्यम जाडसर अशी पारी लाटून घ्यायची. तर इथे बनवून घेतलेल्या गोळ्याची मध्यम जाडसर अशी पारी लाटून घेतली आहे. पारी लाटून घेतली की त्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि त्यानंतर आपण जे स्टफिंग तयार करून घेतलं आहे ते 2 ते 3 चमचे स्टफिंग यावरती घालायचं. अशा पद्धतीने पारीवरती सुरुवातीला कोरडं पीठ घातलं आणि त्यानंतर स्टफिंग भरून घेतलं की जे कोरडं पीठ आहे ते या स्टफिंगमध्ये असणारं सर्व मॉइश्चर खेचून घेतं आणि तुमचे पराठे लाटताना फुटत नाहीत किंवा लाटण्याला चिटकून तुटत नाहीत. स्टफिंग भरून झालं की पुन्हा या स्टफिंगवरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि ही पारी आता मिटवून घ्यायची. तुम्ही स्टफिंग भरून जे पराठे बनवता मग ते कोणतेही असो, त्यामध्ये जर तुम्हाला ते स्टफिंग ओलसर वाटत असेल तर अशा पद्धतीने सुरुवातीला पारीवरती कोरडं पीठ भुरभुरायचं, स्टफिंग भरायचं आणि स्टफिंगवरती सुद्धा कोरडं पीठ भुरभुरायचं आणि पारी मिटवून घ्यायची किंवा गोळा तयार करून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही एकदा पराठे बनवून पहा, नक्कीच तुमचे पराठे अजिबात फुटणार नाहीत किंवा लाटण्याला चिटकून तुटणार सुद्धा नाहीत. स्टफिंग भरून पारीचा गोळा तयार करून घेतला की पुन्हा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि अगदी हलक्या हाताने एकाच बाजूने लागेल असं कोरडं पीठ भुरभुरून याचा मध्यम जाडसर असा पराठा लाटून घ्यायचा. अगदी पातळसुद्धा तुम्ही पराठा लाटून घेऊ शकता. तुम्ही हा पराठा अगदी पातळ जरी लाटला तरी यातील स्टफिंग बाहेर येणार नाही किंवा हा पराठा लाटण्याला किंवा पोळपाटाला चिटकून तुटणार सुद्धा नाही. फक्त लागेल असं थोडं थोडं वरून कोरडं पीठ भुरभुरायचं आणि हा पराठा लाटून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता मध्यम हलकासा जाडसर ठेवून मी हा पराठा लाटून घेतलाय. तुम्ही यामध्ये भरलेलं स्टफिंगसुद्धा पाहू शकता, पराठ्यामध्ये ते अगदी काठोकाठ पसरलंय. आता मी तुम्हाला थोड्याशा वेगळ्या पद्धतीने स्टफिंग भरून पराठा लाटायची एक पद्धत सांगते. त्यासाठी इथे मी मळून घेतलेल्या पिठातला एक गोळा घेतलाय. आता त्या गोळ्यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि दोन्ही हाताच्या अंगठ्याच्या साहाय्याने तो गोळा पसरवून घ्यायचा आणि त्याची खोलगट वाटी तयार करून घ्यायची. लागलंच तर थोडंसं कोरडं पीठ आणखी तुम्ही भुरभुरू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा गोळा मी पसरवून घेतलाय, त्याची खोलगट अशी वाटी तयार करून घेतली आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेलं स्टफिंग 2 ते 3 चमचे घालायचं. स्टफिंग घातल्यानंतर वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं, म्हणजे मी जसं तुम्हाला आधी सांगितलं यामध्ये जे काही मॉइश्चर असेल ते सर्व पिठामुळे शोषलं जातं. तुम्ही यामध्ये लागेल असं आणि बसेल एवढं स्टफिंग भरू शकता. हा पराठा कितीही स्टफिंग भरून जरी तुम्ही लाटलात तरी अजिबात फुटत नाही किंवा चिटकून तुटतही नाही. तर इथे मी 3 चमचे स्टफिंग भरलंय. स्टफिंग भरल्यानंतर जसं मी आधी सांगितलं तसं वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि आता हा गोळा बंद करून घ्यायचा. जर वरती आलेलं पीठ तुम्हाला जास्त वाटत असेल तर काढून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीनेच फोल्ड करून घेऊ शकता. गोळा इथे तयार झालाय. आता जसं मी आधी तुम्हाला सांगितलं, गोळा कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि हाताने गोल फिरवत फक्त एकाच बाजूने लाटून घ्यायचा, दुसऱ्या बाजूने लाटायचा नाही. आणि लागलंच तर वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं. तर इथे एकाच बाजूने लाटत मस्त पातळ असा हा पराठा मी लाटून घेतलाय. तुम्ही बघू शकता पराठा कुठेही फुटला नाहीये किंवा पोळपाटाला लाटण्याला चिकटला सुद्धा नाहीये. स्टफिंगही या पराठ्यामध्ये पूर्ण आतपर्यंत पसरलंय. आता हे पराठे आपण भाजून घेऊयात. पराठे भाजण्यासाठी मी गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की आता त्याला तुपाने किंवा तेलाने ग्रीस करायचं. मी इथे तुपाचा वापर केलाय. तुपाने तव्याला ग्रीस करून घेतलं की आता त्यावरती लाटून घेतलेला पराठा घालायचा. तर पराठा तव्यावरती घालतानाही लक्षात ठेवा, पराठा लाटून घेताना जी बाजू पोळपाटावरती होती तीच बाजू सुरुवातीला तव्यावरती घालायची. पराठा तव्यावरती घातला की खालच्या बाजूने हलकासा भाजून घ्यायचा. हाय टू मीडियम फ्लेमवरतीच हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. पराठा खालच्या बाजूने हलकासा भाजला की पलटी करायचा, दुसऱ्या बाजूनेही हलकासा भाजून घ्यायचा. त्यानंतर याच्यावरती तूप लावायचं. तुम्ही इथे तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता किंवा जर तुम्हाला तेल, बटर, तूप काहीही खायचं नसेल तर काहीही न लावतासुद्धा हे पराठे तुम्ही भाजून घेऊ शकता. तूप, तेल, बटर न लावताही जरी हे पराठे तुम्ही भाजून घेतले तरी चवीला एकदम भन्नाट लागतात. चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. दोन्ही बाजूनी तूप लावून घेतलं की आता हाय टू मीडियम फ्लेमवरती हे पराठे दोन्ही बाजूनी छान खरपूस असे भाजून घ्यायचे. तर इथे हाय टू मीडियम फ्लेमवरती हा पराठा दोन्ही बाजूनी छान खरपूस असा भाजून घेतलाय. आता हा पराठा आपण काढून घेऊयात आणि अशा पद्धतीनेच राहिलेले सर्व पराठेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पराठा तव्यावरती घातला की लाटताना जी बाजू पोळपाटावरती होती तीच तव्यावरती घालायची आणि अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी तूप लावून हाय टू मीडियम फ्लेमवरती खरपूस असे भाजून घ्यायचे. तर इथे सर्व पराठे मी बनवून घेतले आहेत. तुम्ही इथे बघू शकता एकही पराठा फुटला नाहीये, एकाही पराठ्यातून स्टफिंग बाहेर आलं नाही आणि सर्व पराठे एकसारखे तयार झाले आहेत. आता हे पराठे आपण सर्व करूयात. तर इथे हे पराठे मी दह्यासोबत सर्व करणार आहे. तुम्ही या पराठ्यासोबत खाण्यासाठी पुदिन्याची किंवा टोमॅटोची हिरवी चटणी बनवू शकता. त्याचसोबत जर मुलांना द्यायचं असेल तर टोमॅटो केचपसोबत देऊ शकता, लोणच्यासोबतही सर्व करू शकता किंवा असे खायलाही एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागतात. आणि तुम्ही इथे बघू शकता पराठा किती मौसूद तयार झाला आहे. अगदी मुलांना टिफिनला जरी दिला तरी हा पराठा अगदी आहे असा राहतो. त्याचप्रमाणे तुम्ही स्टफिंग देखील पाहू शकता, अगदी आतपर्यंत पसरलंय. तर मुलं भाज्या खात नसतील किंवा घरामध्ये मोठी किंवा मुलं कोबी खात नसतील तर त्यांना एकदा हा पराठा नक्की बनवून द्या.
अगदी मोमोजला सुद्धा हा पराठा मागे टाकेल एवढा चवीला मस्त लागतो. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.